अंगठी ऐरावत अंगठी माझी हाय ती ऋषी हाय. हाय हॅलो नमस्कार. तर कशात सगळे मजेत ना? तर सकाळचे वाजले होते 8:30-9. तर इथं ना माझं सगळं चालू होतं, सगळं आवरावरी घर वगैरे. तर इथं अगोदर ना किचन क्लीन करून घेते व्यवस्थित. जे सकाळी स्वयंपाक वगैरे केला होता त्याचं ना सगळं आवरून ठेवायचं होतं. त्यात देखील ना आमची लाडूबाई बघा कशी मध्ये मध्ये करत होती. तर सकाळीच ना साहेबांचं टिफिन वगैरे बनवून देते. तर सकाळी जरा स्वयंपाकाची वगैरे घाई असते, तर स्वयंपाकाचं ना जास्तीचं ना शूटिंग वगैरे नाही होत किंवा व्हिडिओ क्लिक करत बसले की त्यांना लेट देखील होतो. त्यामुळे ना सकाळचं शूटिंग काही करू शकले नाही. त्यानंतर जर आवरावरी होती ना घरातली, तर त्याचं शूट करावं असं वाटलं तर तुमच्याबरोबर ना हा मॉर्निंगचा रुटीन शेअर करत आहे. तर तुम्ही ना नक्की शेवटपर्यंत पहा आणि कसं होतं ते देखील मला ना सांगा. त्यानंतर व्यवस्थित जे भांडे होते ना रात्रीच घासून घेतलेले ते ना व्यवस्थित रॅकला लावून घेतले की जेणेकरून ना जे की भांडे ना रॅकला असतील तर लवकर देखील हातात येतील आणि लवकर देखील सापडतील देखील जे. त्यानंतर स्वयंपाक केलेला कट्टा ना व्यवस्थित क्लीन करून घेतला. त्यानंतर ना घर आवरून घेतलं, छान असं बेडशीट वगैरे आवरून घेतलं. त्यानंतर बेड वगैरे स्वच्छ झटकून घेतला. त्यानंतर रूमचं क्लिनिंग वगैरे करून घेतलं. त्यात देखील आमची लाडूबाईंना मध्येच असते आणि त्यात देखील सगळं झाडू वगैरे मारून घेतला. तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून ना मला नक्कीच कमेंट करून सांगा. इथे साधारण 9:30-10 होत आले होते. तर सगळं माझं चालू होतं आवरावरी आणि लाडूचं ना छान असं गंमत देखील सुरू होता. तिला मी शूटिंगला मोबाईल लावले ना तर त्याला बघत बसते की कसं असतं. त्यानंतर छान व्यवस्थित क्लीन करून घेतलं, छान असं घरात ना झाडू मारून घेतला. सकाळ सकाळी छान असं झाडू मारून घेतलं ना छान असं घरामध्ये ना प्रसन्न देखील वाटतं. तुम्ही देखील कशी सकाळची कामं करता ते देखील मला कमेंट करून सांगा.
त्यानंतर ना व्यवस्थित हॉल, रूम, अजून किचन वगैरे ना क्लीन करून घेतलं, सगळं व्यवस्थित झाडू मारून घेतलं. जो कचरा होता ना तो व्यवस्थित भरून घेतला आणि डस्टबिनमध्ये ना टाकून दिले. म्हणजे गॅलरी देखील ना मी नेहमी साफ करत असते. ह्यातलं बरेच जर रुटीन्स असतं ना माझं मॉर्निंगचं, ते ना मी आज नाही शूट करू शकले, कारण लाडू देखील असते. तर लाडू झोपल्यावरती वगैरे किंवा ती उठायच्या अगोदर ना थोडंफार माझं क्लीन वगैरे होऊन जातं. त्यामुळे ना शूट करायला थोडं काही टाईम वगैरे नसतो. तर ही जागी असेल ना तर अशी मध्ये मध्ये येत असते, तिला पाहायचं असतं मी काय करते काय नाही. घरात आम्ही दोघीच असल्या कारणाने ना तिला देखील ना दुसरीकडे काही काम म्हणजे पाहायला देखील किंवा खेळायला कोणी नसल्या कारणाने ती माझ्याबरोबरच असते. झाडू वगैरे मारून घेतला आणि त्यानंतर ना आंघोळ माझी अगोदरच झालेली. तर त्यानंतर ना इथे व्यवस्थित पूजा वगैरे केली, देवांना हळदी कुंकू वाहून ना छान अशी उदबत्ती वगैरे लावून घेतली. तर सकाळच्या कामामधलं माझं म्हणजे आवडीचं एक काम म्हणजे देवपूजा, ती व्यवस्थित करून घेतली अगोदर. त्यानंतर उदबत्ती लावून घेतली देवांना, छान असं ओवाळून घेतलं. समोरच ना एक छान असं मनी प्लांट देखील आहे, जे की जिन्यामध्ये लावलं गेलं. त्याला देखील छान असं व्यवस्थित पाणी घालून त्याची देखील ना छान अशी ग्रोथ झाली आहे. तरी ते ना माझ्या डेलीमधलं एक काम म्हणजे की डेली रांगोळी काढून घेणे दरवाजासमोर छान देखील वाटतं आणि छान घरात समोर रांगोळी असली की ना प्रसन्न देखील वाटतं. तर माझ्याबरोबर ना मी जर काय करत असते तर लाडूना नेहमी असते. मला देखील छान वाटतं की जे करून ते मी करते ना ते लाडू देखील बघते आणि ते तिला देखील पाहायला किंवा मला देखील ती पाहते असं बघून ना छान वाटतं. रांगोळी वगैरे काढताना तिचं असतं की मी काढू मी काढू, तर ती देखील ना छान असं बघत बसते. मला देखील खूप छान वाटतं. त्यानंतर ना बऱ्याच दिवसानंतर ना आज असे पोहे खावासे वाटले. तर त्यानंतर अगोदर ना छान असं कांदा वगैरे कट करून छान असं तेलात परतून घेतला. त्यानंतर छान माझ्यासाठी अजून लाडूसाठी ना पोहे बनवून घेतले, जे की स्वयंपाक अगोदरच बनला होता. त्यानंतर थोड्या वेळाने की 10-11 वाजता ना पोहे खावासे वाटले तर बनवून घेतले. त्यानंतर ना दुपारीच ना मी ना आज भडंग बनवणार आहे तर कोल्हापुरी, तर ह्याचीच रेसिपी ना मला तुमच्यासोबत देखील शेअर करायची होती. तर त्यासाठी ना इथे मी 9-10 पाकळ्या लसणाच्या ओबडधोबड ठेचून घेतल्या होत्या. त्यानंतर डाळी, कढीपत्ता, आणखीन शेंगदाणे घेतले होते. तर इथे ना मी छान अशी मोठी कढई घेतली आहे. त्यामध्ये ना 2 चमचेच मी इथे तेल यूज केले, जास्त तेल देखील मी इथे यूज करणार नाही.
छान ना कढई अशी व्यवस्थित अजून तेल ना खूप छान तापवून घेतलं होतं कढईमधलं. त्यानंतरच त्यामध्ये ना मी इथं कढीपत्ता यूज केला आहे, जो की ताजा ताजाच कढीपत्ता मी इथं चिवड्यासाठी यूज केला आहे. तो व्यवस्थित ना छान असा बारीक गॅसमध्येच ना व्यवस्थित कढीपत्ता ना छान असा क्रिस्पी होस तोपर्यंत ना तळून घ्यायचा, जेणेकरून ना मुरमुऱ्यात ना तो छान लागेल. त्यानंतर माझ्याकडं थोडी कोथिंबीर देखील होती, ते देखील मी त्यांना छान अशी क्रिस्पी होस तोपर्यंत तळून घेतली आहे. त्यानंतर नाही ते ना मी डाळे आणखीन शेंगदाणे एकसाथच तळून घेते. शेंगदाणे ना छान असे तळले जातील असे ना तुम्ही परतून घ्यायचे, जेणेकरून ना छान असं तेलात ना त्याचे ना जे सालटं असतं ना ते देखील निघून जातं. तेव्हाच ना शेंगदाणे आपले तळले असे समजून ना त्यातनं काढून घ्यायचे. तर ते तुम्ही बघू शकता ना शेंगदाण्यांना आणखीन डाळ्यांना ना खूप छान असा कलर देखील आला होता. तर इथे मी व्यवस्थित शेंगदाणे तळले होते, तर मी त्यांना काढून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये ना छान असा लसूण ना परतून घ्यायचा. लसूण देखील ना छान असा बारीक गॅसवरतीच ना परतून घ्यायचा, जेणेकरून ना तो क्रिस्पी देखील होतो तेलामध्ये, त्यामुळेच ना छान चिवड्याला टेस्ट देखील येते. तर व्यवस्थित छान असा लसूण क्रिस्पी होतोपर्यंत परतून घ्यायचा. आणखी ना लसूण परतला ना तर गॅस जो असतो ना आपला तो बंद करून घ्यायचा, जेणेकरून आपण जो मसाला टाकतो ना चिवड्यामध्ये तो देखील करपला जाणार नाही. त्यानंतर तुम्ही तर बघू शकता किती छान असा लसणाला कलर देखील येतोय. त्यानंतर नाही तर छान असा लसणाला कलर देखील आला होता. तर मी ते ना मसाला यूज केला आहे, जो की लाल तिखट आणि जो भडंगचा मसाला होता ना त्यात मी घालून घेतला आहे. तो व्यवस्थित ना परतून घ्यायचा. आणि आणखीन हो आपला गॅस देखील ना बंदच होता खालचा, त्यामुळे ना मसाला करपला देखील जाणार नाही. त्यामध्येच जे आपली भडंगची मुरमुरे होते ना कोल्हापुरी, ते ना आपण व्यवस्थित ह्यात टाकून घ्यायचे. तर व्यवस्थित परतून घ्यायचा सगळा मसाला ना आपल्याला मुरमुऱ्यांना ना व्यवस्थित लागला जाईल, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपली मुरमुरे ना पांढरे देखील राहणार नाही तर व्यवस्थित मसाला परतला जाईल. तुम्हाला जर ह्यात लिंबू ॲड करायचा असेल तर तुम्ही लिंबू देखील ॲड करू शकता. त्यानंतर व्यवस्थित छान असा मुरमुऱ्यांना कलर देखील आला होता. त्यानंतर वरतून ना छान अशी पिठी साखर घालून घ्यायची, जेणेकरून ना चिवड्यांना भडंगला ना खूप छान असं टेस्ट देखील येते. तर तुम्ही देखील नक्कीच असा ना भडंग कोल्हापुरी बनवून पहा, कसा वाटतो तो देखील मला कमेंट करा. आणखीन हो भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.